बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. एका डोळ्यात हसू आणि दुसऱ्या डोळ्यात आसू अशा संमिश्र भावनेमध्ये आज घरगुती गणरायांना निरोप देण्यात आला. गेले 6 दिवस भक्तिभावानं घरात पूजा अर्चा केलेल्या गणरायाला पुढच्या वर्षी लवकर या असं साकडं घालत आज निरोप देण्यात आला. घरगुती गौरी गणपतीचं विसर्जन करताना यंदाही कोल्हापूरकरांनी पर्यावरणाचं भान राखलं. बहुतांश नागरिकांनी कृत्रिम कुंडात गणेशमूर्ती विसर्जित केली. Kolhapur महापालिकेनं संपूर्ण शहरात 198 विसर्जन कुंडांची व्यवस्था केली होती, तर काही सामाजिक संस्था आणि कार्यकर्त्यांनीही शहरात ठिकठिकाणी विसर्जन कुंडांची व्यवस्था केली होती. त्याला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत नदी प्रदूषण रोखण्यासाठी हातभार लावला. दुसरीकडे काही मंडळींनी घरातच एखाद्या बादलीत किंवा हौदात श्रींचं विसर्जन केलं, पण काही हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी नदीतच गणेश मूर्ती विसर्जनाचा हट्ट धरला.
हे विसर्जनाच्या दिवशी आमचे डोळे पाणावले. हे विसर्जनाच्या दिवशी आमचे डोळे पाणावले. हे विसर्जनाच्या दिवशी आमचे डोळे पाणावले. हे भक्ताला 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 दर्शन देऊनी बाप्पा गावाला चालले, अन गावाला चालले हो बाप्पा गावाला चालले.
5 दिवसांच्या मुक्कामानंतर आज घरगुती गौरी गणपती विसर्जनाचा दिवस उजाडला. गौरी गणपतीच्या आगमनामुळे गेले 5 दिवस घराघरात आनंद आणि चैतन्याचं वातावरण होतं. अखेर आज गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशी विनवणी करत लाडक्या बाप्पांना निरोप देण्यात आला. खरं तर गेल्या 9 वर्षापासून कोल्हापूरकरांनी पर्यावरणपूरक गणेशोत्सवाला चांगला प्रतिसाद दिलाय. जलप्रदूषण रोखण्यासाठी नदी किंवा तलावात मूर्तींचं विसर्जन करणार नाही अशी भावना प्रत्येक सुजाण नागरिकाच्या मनात निर्माण झाली आहे. त्यामुळंच आज कोल्हापुरातील बहुतांश नागरिकांनी महापालिकेनं उपलब्ध केलेल्या विसर्जन कुंडातच गणेश मूर्ती विसर्जित केल्या. रुईकर कॉलनी परिसरात माजी नगरसेविका उमा इंगळे या बाप्पाचं विसर्जन आपल्या दारी हा उपक्रम राबवत आहेत. याही वर्षी ट्रकमधून काहील घेऊन रुईकर कॉलनीतील प्रत्येकाच्या दारात जाऊन गणेश मूर्तींचं विसर्जन या काहिलीत केलं जात होतं. खासदार dhananjay mahadik यांच्या गणेश मूर्तीचं विसर्जनही पर्यावरणपूरक पद्धतीनं केलं. Channel Bचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik यांच्या हस्ते ट्रकमधील काहिलीत गणेश मूर्ती विसर्जित करण्यात आली. यावेळी खासदार dhananjay mahadik, सौभाग्यवती अरुंधती mahadik, विश्वराज mahadik, कृष्णराज mahadik, सौभाग्यवती वैष्णवी mahadik, सौभाग्यवती मंजिरी mahadik, मंगलताई mahadik, शकुंतला mahadik उपस्थित होत्या.
दरम्यान Kolhapur महापालिकेच्या वतीनं संपूर्ण शहरात 198 ठिकाणी गणेश विसर्जन कुंडांची व्यवस्था करण्यात आली होती. तसंच महापालिकेचे 1200 कर्मचारी, आरोग्य निरीक्षकांची 12 पथकं राबत होती. दान केलेल्या गणेशमूर्ती नेण्यासाठी 148 टेम्पो, ट्रॅक्टर ट्रॉली आणि डंपर तसंच सुमारे 500 हमालांची नियुक्ती केली होती. तर मुख्य अग्निशमन अधिकारी, 3 स्थानक अधिकारी यांच्यासह 50 जवान कार्यरत होते. याशिवाय अनिरुद्ध अकॅडमीचे 100 कार्यकर्ते, व्हाईट आर्मीचे सुमारे 50 स्वयंसेवक गर्दीवर आणि वाहतुकीवर नियंत्रण ठेवण्यासह नागरिकांना मूर्ती विसर्जनासाठी मदत करत होते. याशिवाय राजाराम कॉलेजचे NSS, NCCचे विद्यार्थी इराणी खण परिसरात राबत होते. रंकाळा, कोटीतीर्थ, राजाराम तलाव किंवा पंचगंगा नदीत मूर्तीचं विसर्जन करू नये असं आवाहन जिल्हा प्रशासनानं केलं होतं. त्याला नागरिकांनी आज चांगला प्रतिसाद दिला. आज सकाळच्या सत्रात संथ गतीनं गणेश विसर्जन झालं, मात्र सायंकाळी 4 नंतर मूर्ती विसर्जनाला वेग आला. विविध कुंडात विसर्जित झालेल्या गणेश मूर्ती टेम्पो आणि ट्रॅक्टरमधून इराणी खणीवर आणल्या जात होत्या. या मूर्तींचं शिस्तबद्ध आणि सुरक्षित विसर्जन होण्यासाठी महानगरपालिकेनं यंत्रणा सज्ज ठेवली होती. यंत्राच्या पट्ट्यावर मूर्ती ठेवून त्या खणीतील पाण्यात अलगद पडायच्या. या मशीनद्वारे एका तासाला सुमारे 1200 गणेश मूर्तीचं विसर्जन होत होतं. महानगरपालिकेनं इराणी खणीवर उत्तम व्यवस्था केल्यानं जलद गतीनं मूर्ती विसर्जनाची प्रक्रिया पार पडली. तसंच निर्माल्य गोळा करण्यासाठी आरोग्य विभागासह एकटी संस्थेच्या 100 महिला कार्यरत होत्या. किर्लोस्कर कंपनीनं पाण्यातील कचरा गोळा करणारं स्वयंचलित मशीन एकटी संस्थेला दिलंय. या मशीनचा उपयोगही इराणी खणीत करण्यात आला. पाण्यावर तरंगणारं निर्माल्य आणि प्लास्टिकचा कचरा या मशीनद्वारे बाहेर काढण्यात आला. इराणी खणीवर प्रशासक के मंजुलक्ष्मी, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांच्यासह महापालिकेचे वरिष्ठ अधिकारी आवर्जून उपस्थित होते. कोटीतीर्थमध्ये यंदा एकाही गणेश मूर्तीचं विसर्जन झालं नाही. शाहू मिलसमोर पर्यावरणपूरक विसर्जनासाठी कृत्रिम कुंड तयार करण्यात आलं होतं. तिथंच कोटीतीर्थकडे जाणारा रस्ता बंद करण्यात आला होता. त्यामुळे नागरिकांनी कृत्रिम कुंडातच मूर्ती विसर्जित केल्या. दुपारी 4 नंतर कोटीतीर्थ परिसराला एखाद्या जत्रेचं स्वरूप आलं होतं. इथंही पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. सहकुटुंब गणेश विसर्जनासाठी आलेल्या अनेकांनी पर्यावरणपूरक गणेशोत्सव उपक्रमात सहभाग दर्शवला. दरम्यान कसबा बावडा इथल्या राजाराम बंधाऱ्याजवळच्या दत्त मंदिरापाशी बॅरिकेड्स लावून रस्ते बंद करण्यात आले होते. या परिसरात पोलीस बंदोबस्तही तैनात होता. तर बावडा परिसरातही ठिकठिकाणी महापालिकेच्या वतीनं विसर्जन कुंडाची सोय करण्यात आली होती. दान केलेल्या मूर्ती तातडीनं उचलण्यासाठी महापालिकेने ट्रकची व्यवस्था केली होती. त्यामुळे कसबा बावड्यातही कुंडातच विसर्जन करून नागरिकांनी पर्यावरणपूरक गणेशोत्सवाला हातभार लावला. दुसरीकडे कळंबा तलावाचं प्रदूषण होऊ नये यासाठी कळंबा ग्रामपंचायतीच्या वतीनं यंदाही मूर्तिदान उपक्रम राबवण्यात आला. कळंब्यातील नागरिकांनी त्याला उत्तम प्रतिसाद दिला.
दरम्यान इचलकरंजीतही घरगुती गणेश आणि गौरीला आज वाद्यांच्या गजरात निरोप देण्यात आला. इचलकरंजी महापालिकेनं पर्यावरणपूरक गणेशोत्सवाचं आवाहन करत घरगुती गणेश मूर्ती विसर्जनासाठी शहापूर खण आणि पंचगंगा नदी परिसरासह 71 ठिकाणी कृत्रिम कुंडांची सोय केली होती. त्यासाठी महापालिकेनं 2 सत्रात 600 अधिकारी कर्मचारी नियुक्त केले होते. यासह 16 आयशर टेम्पो, 5 ट्रॅक्टर, 2 यांत्रिक बोटी, 2 रुग्णवाहिका, 1 अग्निशमन वाहनही तैनात केलं होतं. या ठिकाणी प्रशासनानं कृत्रिम कुंडांची सोय केली असली तरी अनेक भक्तांनी पंचगंगा नदीत मूर्ती विसर्जनासाठी नदीकाठावर गर्दी केली होती. दुपारनंतर मूर्ती विसर्जनासाठी नागरिक मोठ्या संख्येनं बाहेर पडले. त्यामुळे कृत्रिम कुंडासह शहापूर खण आणि पंचगंगा नदी परिसरात गर्दी झाली होती. महापालिकेच्या कृत्रिम कुंडात दिवसभरात सुमारे 6000 मूर्ती विसर्जित केल्या तर 9 टनाहून अधिक निर्माल्य जमा झालं होतं. रात्री उशिरापर्यंत पंचगंगा नदी घाट आणि विहिरीत श्रींचं विसर्जन सुरू होतं.